MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर प्रतिनिधी श्रीकांत वाघे. स्मार्ट सिटी सोलापूरमधील उच्चभ्रू लोकांची वस्ती अशी ओळख असणाऱ्या जुळे सोलापूर येथील असलेली बॉम्बे पार्क रेणुकानगर येथे घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसून येते. तुंबलेल्या गटारी व मोकळ्यावरील आस्था व्यस्त पडलेला कचरा यामुळे या भागातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. दुर्गंधीयुक्त गटाराचे ड्रेनेजचे तुंबलेले खराब पाणी रस्त्यावर पसरलेले आहे. महानगरपालिका प्रशासन, नगरसेवक यांचा संपूर्णपणे दुर्लक्ष रेणुकानगर व परिसरातील सर्व सुविधेकडे झालेले दिसून येते. महानगरपालिका नागरिकांकडून रस्ते, लाईट, मालमत्ता यावरील कर इमाने इतबारे भरून घेते, परंतु नागरी सुविधा देण्यास मागे राहते. रेणुकानगर व परिसरातील नागरिकांनी या घाणीचे साम्राज्य व तुंबलेल्या गटारीपासून निर्माण होणाऱ्या आरोग्याचा भीषण प्रश्नावर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. माननीय महानगरपालिका प्रशासक यांनी या समस्या तात्काळ सोडवाव्यात असे विचार व्यक्त केले.
सर रेणुका नगरीमध्ये
काय आपण पाहताच की काय परिस्थिती आहे सध्या. लोट वाहतात पाण्याचे, पाण्याचे नाही घाण पाण्याचे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही इथं राहतो.
किती
आम्हाला कोण वाली आहे का नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
किती महिन्यापासून चालू आहे सर हे पाणी?
हे जवळपास सहा वर्षापासून आहे.
सहा वर्षापासून.
हो, प्रत्येक ठिकाणी आम्ही सांगतो, प्रत्येक ठिकाणी झोन ऑफिसला सांगितलं, पूर्ण हेड ऑफिसला सांगितलं, तर काही कोणाला फरक पडत नाही.
मग इकडे कोण नगरसेवक
कसे जीवन जगायचं सांगा.
नगरसेवक कोण आहेत इथले?
नगरसेवक कोण आहे आम्हालाच माहित
पत्ता नाही,
नगरसेवकांना तर दोन अडीच वर्ष झालं
नाही.
नगर नगरसेवक पत्ता नाही आहे.
कोण आहे?
नगरसेवक कोणाला माहीत नाही, नगरसेवक पत्ताच नाही.
हां, अरे बापरे. मग काय काय समस्या आहेत रेणुका नगरीमध्ये?
रोड नाही आहे, ड्रेनेज लाईन नाही आहे,
हम्म.
लाईटची व्यवस्था काहीच नाही आहे
लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही आहे.
मग अ, नगरपालिकेचे वगैरे काय म्हणजे?
नगरपालिका टॅक्स तर दर वर्षाला पहिल्यांदा घेते.
आणि सगळ्यांचे
हां,
नाही एखाद्या एखाद्या महिन्यात उशीर झाला तर सरळ ग- तुम्हाला सील करता येईल, हे करता येईल म्हणून धमकी देते नगर नगरपालिका.
टॅक्स क्लिअर आहेत.
नगरपालिकेला हे दिसत नाही का?
नगरपालिकेला वगैरे काय तुम्ही म्हणजे अ- अर्ज वगैरे काय केलं?
अर्ज केलं की सगळे आता.
भरपूर भरपूर अर्ज केलेले आहेत, अर्ज भरपूर केले आहेत नगरपालिका, तरी त्या
हम्म. हम्म.
स्वखर्चाने नळाचे पाईपलाईन करून घेतले,
अर्जाला दाद नाही आहे.
हम्म.
त्याचे एवढे मोठे कोटेशन कॉर्पोरेशनने भरून घेतलं, ते पैसा गेला कुठे? त्याचं काहीतरी युटिलायझेशन व्हायला पाहिजे का नको?
आता तुमची काय म्हणजे मा- मागणी किंवा अपेक्षा तुमची का?
आमच्या टॅक्सचा पैसा आमच्याच ठिकाणी खर्चा.
हम्म.
आमची मागणी फक्त आहे आम्हाला ड्रेनेज लाईन करून मिळावी आणि रोड व्हायला पाहिजे आणि
लाईट
म्हणजे असं की
आमची लाईटची व्यवस्था व्हायला पाहिजे मेन.
कुठ हो.
कारण आम्ही आउटसाईडला राहतो, रस्त्याने येताना आम्हाला प्रॉब्लेम येतात. इकडं लाईटची व्यवस्था नाही, इकडं रोडची व्यवस्था नाही आहे. पावसा पाण्यामध्ये आम्ही ड्युटीला वगैरे जातो तर आम्ही जायचं कसं?
आणि कचऱ्याची गाडी वगैरे काय येते का नाही वेळेवर?
कचऱ्याची गाडी आठवड्याला पंधरा दिवसाला एकदा येते. कचऱ्याची गाडी सुद्धा वेळेवर येत नाही, आठवड्याला पंधरा दिवसालाच येते.
आणि आणि किती
ते पण त्यांना किती वेळा रिक्वेस्ट केलं, येत जा तुम्ही दिवस आड वगैरे तर येत जा.
आता किती ड्रेनेज आहेत असे की जे पाणी असं रस्त्यावर येते किंवा हे पाण्या दिवशी?
सगळे सगळे संपूर्ण ड्रेनेज, संपूर्ण ड्रेनेज,
हा पूर्ण रेणुका नगरच ब्लॉक आहे.
हां.
पूर्ण रेणुकानगर खड्डेमय झाली, ड्रेनेजमय झालेली आहे आणि वारंवार लोक इथले आजारी पडू लागले त्याच्यामुळे.
अहो दारामध्येच आहे इथं, दारातूनच पाणी वाहते सगळ्यांचं.
आणि सगळे
आता तुम्ही काय म्हणजे आता काय नगरसेवकाकडनं काय अपेक्षा किंवा महानगरपालिकेकडनं काय?
नाही, नगरसेवकचा पत्ताच
नगरसेवक कोण वाली आहे
कोण
नाही आहे, कोण
तेच माहित नाही,
आणि आमदार वगैरे काय?
नगरसेवक माहितीच नाही.
कोण वाली आहे तेच माहित नाही आम्हाला.
हं.
नगरसेवक आणि आमदार कोण आहे तेच माहित नाही आम्हाला, कारण येतच नाही तिकडे, तर आम्हाला कसं माहित पडणार?
इकडे आल्यावर कळणार त्यांना परिस्थिती काय आहे. इथल्या आल्याशिवाय परिस्थिती काहीच कळणार नाही आहे. सध्या परिस्थितीला आम्हालाच फेस द्यावं लागते.
मतदान करण्यापुरतंच फक्त असते का? मतदान एकदा झालं की संपलं का?
म्हणजे फक्त
मग आम्हाला
हात जोडून येते ती.
हां, फक्त मतदान मतदान पुरता तुमच्याकडे येऊन
आम्हाला कोण बघणार? आमचा विचार कोण करणार?
एक वर्ष एक वर्ष झालं ड्रेनेज लाईन
आम्ही.
ह्या वर्षी तर मतदानच्या वेळेस पण आलं नाही
मंजूर आहे म्हणून नुसते सांगण्यात आलं.
कोण
कोण.
अद्याप कुठल्याच
पण आले नाही.
हं.
ह्या वेळेस मतदानच्या वेळेस पण कोण आलं नाही.
पद्धतीचं.
कोण आहे तेच माहित नाही आम्हाला.
हं.
बोला वाघमारे साहेब, कोण आहे वाली, कोण आहे आपल्याला ते विचारा.
हा बोलतो, तुम्ही बोला ना हो.
बोला बोला, काय काय समस्या सांगा.
आमदार यावेळेस इलेक्शनला थांबले, तुमचं काम करून देतो म्हणून सांगितलं, परंतु इथं मतदान केले पण ते निवडून आले, पण ते इकडे फिरकले सुद्धा नाही.
हं.
दोन तीन वेळा झोन पाचच्या अधिकाऱ्याला समक्ष जाऊन भेटले, ड्रेनेजबद्दल तक्रार केला की लाईटबद्दल तक्रार केलाय, शेख साहेब आहे म्हणून आहे, तर ते दहा वेळा फोन केला तर तीन महिन्यांनी येते लाईट दुरुस्त करायला.
हं. हं.
आमच्याकडे लोक अवेलेबल नाही असे सांगते.
भरमसाठ लाईट बिल पाच पाच हजार, सात सात हजार
भरमसाठ लाईट बिल आणि
हं.
एक महिन्याचं.
एक महिन्याचा तीन तीन हजार रुपये लाईट बिल काढ.
मग लाईटचं कनेक्शन खराब आहे का काय कशात खराब आहे माहित नाही. पाच पाच हजार लाईट बिल खायचं काय आणि लाईट बिल भरायचं काय? दर महिन्याला पाच पाच हजार सहा सहा हजार जर लाईट बिल भरलं तीन गोळ्याला तर काय करायचं
हं. या व्यतिरिक्त अजून काय समस्या?
त्याच्या अगोदर घागरी मोर्चा सुद्धा नेलं होतं
हं.
पाण्यासाठी?
नगरपालिकेला, तरी पण स्वतःच्या लोकवर्गणीतून पाईपलाईन आम्ही स्वतः
हं.
आम्ही स्वतः वर्गणी, आम्ही स्वतः पंचवीस पंचवीस तीस तीस हजार रुपये आम्ही स्वतः वर्गणी करून आम्ही स्वतः नळ घेतलेले आहे.
स्वखर्चाने केलेले आहे, नळ घेतलेले आहे.
हं.
महानगरपालिकेने दिले नाहीत आम्हाला.
हा, नगरपालिका दिलं नाही, नगरपालिका टॅक्स वसूल करायला माणसं पाठवतात.
हं. म्हणजे लोक पाईपलाईन आणून टॅक्स तुमच्याकडून वसूल करतात, ते ॲक्च्युली त्यांचं काम आहे ते पाईपलाईन आणणं किंवा पाणी तुमची सोय करणं.
हा, हम्म.
मूलभूत सुविधा मूलभूत जी सुविधा आहे ती सुविधा पण देऊ
आम्ही स्वतःनी आमचे हाल व्हायले म्हणून आम्ही स्वतःनी केली आहे पाईपलाईन.
हं.
शकत नाहीत. पाईपलाईन आम्ही आणलंय, पण आता रस्ते, लाईट ही जी व्यवस्था आहे, ड्रेनेज हे सुद्धा महापालिका देत नाही, पण टॅक्स ते पूर्ण भरून घेते आमच्याकडून.
ठीक आहे, ठीक.
स्मार्ट सिटी म्हणून सांगतात, स्मार्ट हे गद्दा सिटी आहे.
नाही, स्मार्ट सिटी नाही, ती स्लम सिटी झाली आता.
हा, स्लम सिटी, धारावी
नमस्ते.
ऍक्च्युअल नाव ऍक्च्युअल नाव गृहनिर्माण संस्था, एवढी मोठं नाव आहे, पण स्लम सिटी होऊन बसली आहे.
झोपडपट्टी झालेली, धारावी झोपडपट्टी.
लहान लहान लेकरं आजारी पडले ती.
आम्हाला ड्रेनेज लाईन पहिला करून द्या बघा. आम्हाला ड्रेनेजचा एवढा प्रॉब्लेम
ओके.
ड्रेनेज लाईन महत्वाची
आहे.
ड्रेनेज, रोड आणि लाईट हे
महत्वाची
महत्वाची रोड
हां.
आणि हे खूप लांब
राहिला तर राहू दे, पण पहिल्यांदा
हा
असल्यामुळे आहे ना,
ड्रेनेज लाईन करा.
ड्रेनेज महत्वाची आहे, कारण आजारपणाचा विषय म्हणून
ड्रेनेज लाईन महत्वाची आहे पहिला.
आपण आहे आउट.
ड्रेनेज महत्वाचं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.